फ्रेंड्स नमस्कार, स्वागत आहे तुमचं आजच्या व्हिडिओत. हाय अंशू, आंघोळ केली? अंशिकाची आंघोळ झालेली आहे आत्ताच आणि ते अंश अजून झोपलेला आहे. तर आज आहे हरतालिका, है ना पिल्लू? हरतालिकेच्या सगळ्यांना शुभेच्छा तुमच्याकडून. बघा, डॉन अजून झोपलेला आहे, अजून झोपलेला आहे तो, त्यामुळे हळूच बोलते कारण रात्रभर जागला आहे. रात्रभर जागला कारण त्याचा कान दुखत होता, त्यामुळं है ना बाळा?
त्याचा कान दुखत होता.
हम्म, तुझं कान दुखत होता. नेमकं काय काय झालं का घरात? हम्म? नेमकं काय झालं का घरात पण शांत बस, घरात पण औषध नव्हतं, त्यामुळं लय प्रॉब्लेम झाला. मग तेल वगैरे गरम करून थोडंसं त्याच्या कानात टाकलं तेव्हा झोपला. अशी खाली मानच ठेवू देत नव्हतं त्याला, त्याच्या वरतीच हे कर म्हणत होता. असा प्रॉब्लेम आहे काय. आणि आई गेलेले आहे नगरला, कारण
मला पण
कोणाचा तरी दहावा का काय आहे.
मला पण जायचं होतं.
हा, आपण गणपती आणायचा ना, घ्यायचा ना?
आणि
कोणत्या कलरचा घ्यायचा गणपती बाप्पा?
आजी नाही आलं मला.
पप्पा आले बस.
आजीला घेऊन
कोण आले बघ बरं.
गोळ्या राहिल्या ते गोळ्या तरी.
कोणाच्या? बाबांच्या? कुठे?
कोणत्या प्रकारचे आहे ते?
मला नाही माहिती त्या कोणत्या कोणत्या आहेत.
तुला काय माहित असतं घरातलं ग?
काहीच नाही, मला काहीच माहित नाही. आता त्या गोळ्या कोणत्या कोणत्या घेते? तीन प्रकारच्या गोळ्या आहेत. कोणती एक एक असेल बहुतेक. तिला नाही आता, ती येते बघा. राहून दे, टोपी घालून जा. धर टोपी, जा पळ, जा लवकर पळ. मी कपडे धुते तोपर्यंत. हा हळूच जा. कोणी चाललं का लगेच मागं लागायची सवय लागली हिला आता बदमाशला. या लवकर, तोपर्यंत कपडे धुते मी. चला, माझे कपडे वगैरे बाकी आहे अजून सगळं. कपडे धुवून घेते, मला दुकानात पण जायचं आहे, बराच टाईम झाला आहे.
त्यामुळे झोपलेला आहे तोपर्यंत. आज काही स्वयंपाक नाही आहे, कारण आई बाबा गेलेले आहे नगरला. ते काहीतरी दहावा का काय ते म्हणे मी तिथूनच जेवून येणार ते, त्यामुळं मला फक्त खिचडी करायची. आणि अंशिकाच्या पप्पांना ते पण म्हणे मी खिचडी तर काही थोडंसं असलं भात वगैरे असेल तर खाईन आणि <clears throat> खिचडी खाईन. तुम्ही म्हणता खूप हळू बोलते व्हिडिओमध्ये, तर देवांशला थोडा जरी आवाज केला का तरी तो उठतोय, त्यामुळं मी हळूहळूच बोलते. तर चला मी एकदा ना आवरून घेते, तुम्हाला दुकानात गेल्यावर भेटते, कारण आता घरी व्हिडिओ घेणं तर शक्य नाही, कारण कपडे वगैरे धुवायचे, भांडे जर झाले तर भांडे पण घासून घेते. डब्बा आई म्हणे जेवढं होईल तेवढं करून जा, बाकीचा डब्बा वगैरे मी देईन म्हणे तुला आल्यावर. तर चला बाकीचं घेते आवरून. त्यांचं पण दुखतंय, त्यांना पण बरं नाही, त्यामुळे म्हटलं थोडंसं घ्यावं आवरून मी मग जावा दुकानी. चला आता मी एकदा आवरते मग भेटते तुम्हाला. देवांश उठायच्या अगोदर माझं आवरलं पाहिजे. आता आल्या आल्या चालू आहे
नाही साबण आहे.
शाळा बंदच आहे ना तुझी, तू कुठल्याही चाबरी झाली तू. तू काय करतोय राजा? देवांशला आंघोळ पण नाही घातली, तसंच आणलेलं आहे आज, कारण त्याच्या पप्पाला उशीर होत होता.
खाते. ना खायचं.
केक आणि हे खातोय. थोडंसं साफ करावं म्हणलं, किती कचरा निघला बघा. हितेन दादा आणि अंशिकाचे पप्पा दुकानात व्यवस्थित झाडत पण नव्हते ते दोघं पण, लय कचरा झालता, त्यामुळे म्हणलं थोडंसं हात मारून घ्यावा. आणि जाळे पण खूप लागलेत वर बघा किती असं इथं पण खूपच जाळे वगैरे झाले, त्यामुळे म्हणलं थोडंसं साफ करून घेते. देवांश शांत बसलेला आहे. लय घाण झाली घरी पण असेच जाळे लागले ना, पण घरचं पण साफ करणं व्हायना. आता उद्या अंशिकाच्या पप्पांना जर सुट्टी असली तर उद्या सगळं साफ करून घ्यावं लागणार ते. उतर बाळा.
खाणार आहे.
हम्म डोसा चालेल खाऊ हा, नाही तर घरी करू उद्या परवा.
थोडी सोडायचा.
चल मी ना एकदा आता हे साफ करते. घरी पण अर्धच काम झालं माझं, घरून तसेच आले, कपडे वगैरे धुतले, घरातलं आवरलं, भांडे राहिले होते थोडेच भांडे होते. हां वेपर्स का
ते
असं बाहेरचं खायला लागतं, त्यामुळे आजारी पडतात. नाही आणलं तर काय डब्बा नाही आणला, त्यामुळे आणलंय त्यांना खायला, नाही तर मी सहसा बंदच केलं ते लाडू आणि अजून काय डाळिंब आणि ॲपल, फळ फ्रूटच देऊ राहिले त्यांना खायला, असं दुसरं काहीच नाही देते.
तुझा कान राहिला का दुखायचा? आ चावी पण मी सोबत आणली आता. आई बाबांना फोन, आजी बाबाला फोन करावा लागेल कोणत्या, आपण चावी सोबत आणली. चला मी आता घेते झाडून झटकून हे सगळं, मग भेटते तुम्हाला परत. वगैरे साफ करून झालं, यांचं पण आवरून घेतलंय. हा बघ हे इथं थोडंसं वायर असं काय म्हणतात त्याला, जॉईन केलेले वायर, इथं पण थोडंसं उघडं येते, तर त्यामुळे माझा
करून बसला होता.
डोळ्यात कचरा पडला वरती पाहिलं तर, आणि ते झाडू असं वरच धरला मी, तर ते झाडू त्यात कुठला लोखंडी झाडू आहे,
मम्मीला करंट बसलो.
त्याचा करंट बसला. नुसता प्रॉब्लेम आहे का माझा, काय सांगू तुम्हाला. मी एक करायला जाते ना, माझ्यासोबत दुसरंच घडतं काहीतरी.
करंट बसलं मम्मीला.
चालू काही नाही, थोड्याशा मुंग्या आलत्या फक्त, काही नाही बाकी. याचं पण आवरलं, याला आज आंघोळ पण नाहीये, तापला होता खूप, त्यामुळे म्हटलं जाऊन दे, रात्री तापला होता. आवरलं तुझं? आ आवरलं ना?
आंघोळ केली.
हम्म दादानी इथंच आंघोळ केली.
तू मागाची कशी नाही विचारले?
विचारले ना, सगळे विचारले बाई.
गार झाल्या.
अंशिकाच्या इथं आल्यावर आवरलं, घरून फक्त आंघोळ घालून आणलं होतं तिला. इथं आल्यावर तिचे केस वगैरे विचारले, कारण घरी वेळच नाही भेटत. सकाळी सकाळी खूप धावपळ असते आणि त्यात आज देवांश झोपला म्हणून काम झालं, नाही तर देवांश जर जागा असला ना तर काहीच काम करून देत नाही. ते इतकं रडणं चालतं त्याचं, नको ते डोक्यावर घेऊ, ठेव हो इकडं, चल हो बाहेर लवकर, कोपऱ्यात घुसायचं नाही. तुला म्हणलं ना ठेव म्हणून, जाऊन दे कट्टी फूक, याच्यासोबत नाही खेळायचं हा दीदी, आपण आपलंच खेळू. हा आम्हाला जायचंय गणपती आणायला, म्हणजे गावातूनच घ्यायचंय.
आपली आपली घ्यायचं.
तुला आता मी मार देईन ना, सगळे खुर्च्या पाट तू तोडलेत बर का देवांश.
मी इथं बसायचं.
खेळ ना थोडस देवांश सोबत. चला ते यांचं चालू आहे खेळणं. मला आई आईला एकदा फोन लावायचा आहे, कारण घराची चावी माझ्याकडे आहे, घरी कोणीच नाही आहे. ते जाता जाता चावी न्यायला सांगायचं त्यांना, नाही तर त्या तशाच जातील घरी रिक्षानं, परत घरी गेल्यावर ओरडत्या.
आम्ही नाही, आजी नाही, बाबा नाही.
कोणीच नाही घरी, आपण चावी कुलूप लावून आलो ना. देवांश असे काम करतो रिकामी इथं.
ओरडू नको, मी व्हिडिओ काढते, माहिती आहे मला ट्रॅक्टर आहे.
ट्रॅक्टर आहे,
ओरडू नको.
ट्रॅक्टर आहे. दादे दादे सांगते दादा दादाला दादा ट्रॅक्टर माझ्याकडं
हो, ओरडू नको. कोणाला पण सांग, पण ओरडू नको ना, हळूच बोलायचं. हा बघितलं त्यानं पण. ये इकडे चल.
माझ्याकडं डॅडी
चला आजचा व्हिडिओ इतकाच होता, थोडासा छोटा आहे. तर व्हिडिओ तुम्हाला कसा वाटला मला कमेंटमध्ये नक्की सांगा. व्हिडिओला लाईक करा, शेअर करा, सबस्क्राईब करा.
कसं काय करा.
बोल देवांश अजून.
काळजी घ्या, काळजी घ्या, काळजी घ्या.
हम्म? काळजी घ्या.
सगळ्यांनी मिळून माझ्या सगळ्यांनी मिळून माझ्या बर्थडेला या.
आमची भाषा कोणाकोणाला समजते? तुझा बर्थडे मार्च मध्ये असतो. आता कोणाचा बर्थडे येईन बरं?
सगळ्यांनी सगळ्यांनी गिफ्ट द्या.
आता कोणता महिना आहे? ऑगस्ट.
माझा
सप्टेंबर मध्ये कोमल आत्याचा येईन, पिऊचा येईन.
एक टिंबर
ऑक्टोबर मध्ये कोणाचा येईन?
माझा एक टिंबर.
मम्मीचा. असं नाही करू देवांश. देवांश ना खूपच आगाव झाला, नुसता व्हिडिओ काढायला लागला का मध्ये मध्ये टच करतो, है ना देवांश?
सप्टेंबर म्हणजे दादाच्या नाही त्यांना त्यांना बालून टाकून
हम्म? आता आमच्या देवांशला पण बरं वाटायला. कान बरा आहे का राजा तुझा?
जाणवर येतोय.
कान वाजवतो ना, कान दुखत होता सर्दीमुळं, कान दुखायला लागले त्याचे पण.
माझा कान दुखू राहिला, माझा कान दुखू राहिला.
हम्म, तुझे दुखणच ना, त्याचं दुखलं म्हणजे तुझं दुखलंच पाहिजे.
माझं माझा इथं दुखतोय, मला इथं पाऊस आला.
बर बर चालेल. असं आहे बघा, हे दुखलं ते दुखलं, एकाचं एक म्हणलं का लगेच दुसरं म्हणतं का माझं ते दुख दुखतंय. हळूच. चला आता दोघांना पण बरं वाटतंय. देवाच्या कृपेने ॲडमिट करायची वेळ नाही आली, ते खूप बरं झालं. ते खूप बरं झालं ॲडमिट करायची वेळ नाही आली अंशिकाला. ते पैशाचं जाऊ दे, पैसे तर जातातच, पण फजिती आपली फजिती जाऊ दे, पण ते लेकरांची खूप फजिती होती. मला आता बघवतच नाही. खूप वेळेस मला ते वेळ आलेली, खूप वेळेस.
पाण्याला जाते पाणी उन्हाळ्यात पाणी
आता नकोच वाटतं ते दवाखान्याचं, कारण एक वेळेस ना अंशिकाला गरज नसताना तीन तीन जाग्यावर सलाईन लावलं होतं, तीन गरज नसताना.
पाणी पाण्याला जाते
शेवटी म्हणे पायात लावा लावावं लागल. त्यामुळं असं वाटतं नकोच आता ॲडमिट करायला त्यांना. जेवढं होईल तेवढं औषधावरच कव्हर करायचं. पण मेन मुद्दा काय आहे का, आमची अंशिका औषध अजिबात पित नाही, त्यामुळं तिला तिचं लवकर दुखणं बरं होत आहे ना.
मी पाण्यात चालले, पाण्याला
चला खूपच ए आवाज आहे, किती आवाज करतात का लोक पण विनाकारण हॉर्न वाजवत जातात. तर जाऊन दे. चला व्हिडिओ इतकाच होता. व्हिडिओ तुम्हाला कसा वाटला मला कमेंटमध्ये नक्की सांगा. व्हिडिओला लाईक करा, शेअर करा, सबस्क्राईब करा आणि सगळ्यांनी काळजी घ्या, कारण वातावरण खूप खराब आहे. सगळ्यांनी काळजी घ्या. पण भेटू पुढच्या व्हिडिओत. चला बाय बाय करा, इकडे या.
बाई पाण्यात bye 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 bye.
चला आले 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 आले.
Bye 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 bye
हळू हळू हळू. तुला किती वेळ सांगितलं ओरडायचं नाही, हळू बोलायचं. करा bye.
bye Bye.
चल भेटू आपण पुढच्या व्हिडिओत.